Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on.
मित्र हो, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केडगाव चौफुला या ठिकाणी भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे आणि त्या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर मैदा मैदान कसं आहे काय हे संपूर्ण आयोजकांच्याकडून आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि लिंक पुढे पाठवा, ही एक माझ्याकडून विनंती असेल. नमस्ते दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते. मी प्रकाश मल्हारी कोळपे, राहणार चौफुला धायगुडेवाडी.
बर,
मी या मैदानाचा आयोजक आहे.
आयोजक टीममध्ये तुम्ही. तर ह्या मैदानाची तारीख किती आहे?
तीस एक दोन हजार पंचवीस.
बरं, मैदानाला काय नाव दिलेलं तुम्ही?
मैदान दौंड केसरी या नावाने होणार आहे.
मैदान कशा संदर्भात होणार आहे?
मैदान प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि सौ कांचनताई राहुलदादा कुल यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे.
स्वरूप, मैदानाचं ठिकाण
मैदानाचे ठिकाण लेबर रोड, लेबर कंपनीच्या पाठीमागे, चौफुला धायगुडेवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
म्हणजे मैदानाचं लोकेशन समजा सुप्याकडून यायचं तर
सुप्याकडून यायचं असेल तर लेफ्ट साईडला
लेफ्ट साईडला लिबर कंपनीच्या बाजूने यायचं आणि केडगावकडून यायचं असलं तर पुण्याकडून
पाठीमागे राईट साईडला.
राईट साईडला. म्हणजे हे कुठं आलं तर ह्याच रस्त्याने यावं लागणार.
हो, याच रस्ते.
ह्या मैदानाचं लोकेशन ग्रुपवरती मिळेल.
हो.
बरं, ह्या मैदानाचं एक ते शेवटपर्यंतचं बक्षीस स्वरूप सांगा.
या मैदानाचं प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख, द्वितीय क्रमांकाचे एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाचे एक्कावन्न हजार, चतुर्थ एक्केचाळ, पंचम एकतीस, सहावं एकवीस, सातवं पंधरा आणि आठवं अकरा हजार.
ह्या मैदानाची प्रवेश फी किती असेल?
एक हजार रुपये.
एक तासांची लांबी किती?
तासांची लांबी आठशे सत्तर फूट आहे.
बरं, आणि रुंदी?
रुंदी पंधरा फुटे, आता चौदा फूट.
हां, म्हणजे पंधरा फुटा तास टाकले ते आता चौदा फूट राहिली. बरोबर. त्याचबरोबर थोडीशी उराडी दिसते ह्याचा,
हो, थोडंसं उराडीचं रान आहे.
एक दोन एक फुटाची.
हां,
बरं, खाली एका वेळेस किती गट बसू शकतात?
खाली एका वेळेस पंधरा गट बसू शकतो, पण आपण दहा गट सोडणार आहे खाली.
बरं, आणि पुढं किती जागा आहे थांब थांबायला जागा आहे
पुढं मैदाना एवढीच जागा पुढं.
पुढं सुद्धा पटांगण आहे भरपूर.
हां, भरपूर पटा.
आणि साईडला दोन टेकड्या दिसतात अजून प्रेक्षकांना बसायसाठी,
प्रेक्षकांना बसण्यासाठी दोन टेकडे.
आणि बाजूला अजून धोका नाही काय?
धोका नाही, काय विहीर नाही, काय नाही, काय नाही.
बरं, ह्या मैदानाचं तासांचं काम कुठपर्यंत आले आता?
तासांचं काम झालंय फाट्या टाकून, फक्त आता थोडीशी लेवल करून पाणी मारून रोलिंग करायचं बाकी आहे.
रोलिंग करायचं राहिले. आणि पुढं अजून वाहन कशासाठी चालले ते?
पुढं बैलांना जर पळून आल्यानंतर पुढं थांबण्यासाठी जे दगड आहे ते दगड काढण्याचे काम चालू आहे.
हां, म्हणजे मोकळे दगड सगळं गोळा करताय तुम्ही, म्हणजे अजिबात दगड ठेवणार नाही पुढं पायाला लागेल असा.
सगळे गोळा करणार आहे. नाही, असं एक पण दगड राहणार
बरं, ह्या मैदानाच्या साईडने बॅरिकेड किती असतील?
नाही. एक साईड आठशे फूट राहणार आहे आणि एक साईड सहाशे फूट राहणार.
हां, बरं, ह्या मैदानाच्या आसपास विहीर, वडा, नाला, दरी असं काय धोकादायक परिस्थिती आहे का?
असं कोणतीही नाही, कोणतीही नाही.
कुठलीही परिस्थिती नाही ना? ओके, धन्यवाद. भैया, आपला परिचय द्या.
माझं नाव नवनाथ दायगुडे.
बरं, आता ह्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही? ह्या मैदानावरती ॲम्ब्युलन्सची सोय आहे का?
हो, आहे ना, ॲम्ब्युलन्सची सोय आहे.
किती असतील ॲम्ब्युलन्स?
ॲम्ब्युलन्स तीन ॲम्ब्युलन्स असतील की किमान माणसांना जर इजा झाली त्यांच्यासाठी दोन असेल आणि किंवा एखाद्या बैलाला काही इजा झाली त्याच्यासाठी एक असेल.
बरं, ह्या मैदानात बैलांसाठी आणि प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हो, आहे ना, बैलांसाठी पण टँकर आहे आणि प्रेक्षकांसाठी आपण जार आणणार आहे.
हां, पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
हो, पिण्याच्या पाण्याचे जार आणणार आहे.
बरं, त्याचबरोबर अंतिम रेषेपासून प्रेक्षकांनी किती फूट पाठीमागे राहायचं त्यासाठी काय प्रेक्षकांना आवाहन कराल?
कमीत कमी प्रेक्षकांनी ना एक निकाल रेषेच्या पुढे कमीत कमी दोनशे ते तीनशे फूट लांब थांबावे.
बरं, प्र प्रत्येकाने काय खबरदारी घ्यावी?
प्रत्येकाने जे प्रेक्षकांनी मैदान आपापल्या जबाबदारीवर पाहावे. दुर्घटना झाल्यास आयोजक जबाबदार राहणार नाही.
बरं, आ- आता अ, बऱ्यापैकी आता लॉबी म्हणजे फाटीवरती लोक थांबत नाहीत, परंतु अ, फाटीवरती थांबू नये आणि एखादी गाडी लॉबी होऊ नये ह्यासाठी प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
त्यासाठी प्रेक्षकांना एकच आवाहन करतो की एखाद्या बैलावर अन्याय होऊ नये म्हणून की आपण स्वतः लांब थांबावं नाही का, म्हणजे ह्याच्या बॅरिगेटच्या बाहेर किंवा फाटीपेक्षा एक दोन तीनशे फूट लांब. आणि त्यासाठी आपण अ, पोर मुलं थांबवणार नाही का प्रेक्षकांना.
बरं, म्हणजे आयोजकांची टीम असेलच.
हा, आयोजकांची टीम असेल पुढे.
बरं, ही एकूण तास किती आहेत?
एकूण तास दहा आहेत.
दहा आहेत ती.
हो.
नाही, मला आता अकरा दिसते ती तास, म्हणजे
हो, मग काम चालू आहे अजून नाही का वाढवायचे एक साईड.
म्हणजे पळायसाठी तास होणार तुम्ही?
पळायसाठी दहा आहेत.
बरं, म्हणजे बारा तास होणार आहेत.
हो, बारा.
बरं बरं. अं, त्याचबरोबर आता मला सांगा, हे जे रान आहे हे टणक मिक्स आहे का नुसती माती आहे?
नाही नाही, दोन्ही मिक्स आहे, माती टणक थोडंफार उराडीचं.
मग आता अं, आदत वाखोंड असेल, दुसरा असेल किंवा ओपनचा बैल असेल, त्यासाठी पळायसाठी कसं आहे मैदान?
एक नंबर रान आहे, म्हणजे बैलाच्या खाली एक खडा सुद्धा लागणार नाही, नाही का पायाला पण.
बरं,
म्हणजे एक सगळं एक खडा पण राहणार नाही फाटीत, आणि माती असल्यामुळे बैलांना जास्त त्रास पण होणार नाही पायाला पळताना.
अशीच फाटी सगळी करणार तुम्ही. धन्यवाद. परिचय द्या.
माझं नाव विशाल गडदे.
बरं, अं, आता ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी क- कधीपासून चालू होईल? हा भैया, नोंदणी कधीपासून कधीपर्यंत आहे?
अ, आजपासून चालू झाली, एकोणतीस तारखेपर्यंत सहा वाजेपर्यंत राहील.
हं. बरं, आणि मग ह्याचे ला लॉट कधी काढले जाईल?
सात वाजे प सात वाजता चालू होते.
बरं, हे लाईव्ह काढले काढले जातील लॉट?
हो, live
बरं, आता हे लाईव्हचा विषय काढला तर ह्यावरती लाईव्ह कुठल्या चॅनलला दिसेल आपली शर्यत?
S T C live.
S T C live. ह्या मैदानासाठी समालोचन कोण असते करतील?
Mayur Talekar आणि प्रवीण घाटे.
ह्या मैदानासाठी अ, झेंडा पंचाची भूमिका कोण बजावेल?
अ, आप्पा घाटे, कालिदास आप्पा घाटे.
कालिदास आप्पा घाटे. आणि त्यांना जोडीला सगळी आयोजन टीम असेल.
हो, आयोजक टीम सगळं.
बरोबर. अ, त्याचबरोबर ह्या मैदानात पंचांची भूमिका कोण पार पाडेल? ती भूमिका कोण पार पाडेल?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना, मग त्याबरोबर बा- बारामती बैलगाडी संघटना, पुरंदर हवेली आणि अ, मुख्य अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना हे संपूर्ण असेल. थर्ड पंचही तेच असतील.
हो.
धन्यवाद. आपल्या समवेत आहेत बारामती संघटनेचे पदाधिकारी सनीभया खैरे. नमस्ते भैया.
नमस्ते तात्या.
आता मैदानाच्या समोर समक्ष तुम्ही स्वतः पाहणी केली संघटनेचे एक अधिकारी म्हणून, तर कसं वाटलं तुम्हाला मैदान?
म- मुलांनी मैदानाचं नियोजन खूप छान केलेलं आहे. अं, तासात अजिबात दगड नाही ठेवला, काय नाही ठेवलं, अजून काम चालू आहे.
हं.
अं, मातीचा पण असा पल्ला, जास्त माती पण नाही, जास्त टणक पण नाही. बैलांना कुठल्या पण पद्धतीने इजा व्हायची नाही असं मैदान केलेलं आहे. अं, साडे साडेआठशे फुटाचा पल्ला केलेला आहे. फाट्या आतून चौदा फुटाचे ठेवलेले आहेत. आपल्या कांचनताई कुल यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. खूप छान केलेलं आहे. आजपासून अं, नोंदणी पण चालू केलेली आहे.
लास्ट दिवस आहे एक एकोणतीसचा. एकोणतीसला ऑनलाईन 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 बंद होईल.
बंद होईल. हं.
अं, सात वाजता आपण गट काढायचो आहे. आपलं मैदान हे तीसला तीस जानेवारी दिवशी आहे.
सकाळी किती वाजता मैदान चालू होईल भैया?
मैदान आठ साडेआठ वाजता चालू होईल. आठ
आणि सूर्याच्या उजेडात संपेल?
एकशे एक टक्का. आम्ही तर काही लाईटीचं इथं काही नियोजन ठेवलेलं नाही.
बरं.
पाच साडेपाच वाजता आपली फायनल झालीच पाहिजे, हे नियोजन आहे आहे आमचं.
बरं, एक आता संघटनेचे अधिकारी म्हणून तुम्ही अ, मला काय सांगाल की इथं पंच कमिटी कुठली असेल?
पंच कमिटी आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना.
बरं, आता तुम्ही मला मागाशी म्हणत होता की आपल्या पंच पुढं अ, म्हणजे अ, एक दोनच राहतील आणि बाकी सगळं स्क्रीनवर निकाल, त्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
पंच म्हणजे आपण थोडे एक पाच मिनटं थांबून निकाल देत जाऊ. काय होते, काय गडबड होती, एक दोन पंच असतील आपले, आपण सांगून ठेवलेले पंचांना पण, त्याच्याने कोणत्याच अं, गाडा मालकावर अन्याय नाही व्हायचा.
हं, हं, हां, हं,
ही डिसिजन होईल. तास पलटील निकाल नाही.
हं.
तास टचला ठीक आहे, तासाच्या पल थोडंसं बैलाचा पाय गेला ना.
म्हणजे अखिल भारतीय संघटनेचा नियम आहे तासपलटीचा, त्यानुसार.
हा, संघटनेने संघटनेने जेवढे नियम घालून पुढं निकाल अं, हा जो म्हणजे अं, तोंड आलं, पाय आलं, बैलाचा कोणता पण अवयव असू द्या, त्याच्यावर निकाल दिला जाईल.
आणि पुढं निकाल जो अवयव येईल ते. हं. बरं, गटात सामना असेल तर
सामना असेल तर पुढं चाल दिली जाईल. सीमेला काही चाल दिली जायची नाही.
ते कसा निर्णय होईल सेमीचा?
सीमेला चिठ्ठ्या टाकून किंवा बैलगाडा मालकांच्या संगनमताने. हा, संगनमताने हा.
संगनमताने होईल. धन्यवाद. मुद्दाम आयोजकांना विचारलं नाही, तुम्ही तुम्हाला विचारतोय की आता काय होतंय की अम, परवानगी नसती, मैदान तर तयार झालेलं असते आणि मग परत चपडप होती बैल मालकाच्यात, तर आता हे मैदानाचं काय परिस्थिती आहे ते सांगा मला.
हा, मैदान एकशे एक टक्का मैदान होईलच.
हं.
आमचं म्हणजे परमिशन हे भेटलेलं आहे, ते आता चेक पण केलं, मैदान एकशे एक टक्का होईल.
हां हां हां, ते म्हणजे आता परमिशन ह्या मुलाखतीबरोबर ग्रुपवरती येईलच.
आणि हां हां आणि नोंदणी चालू झालेली आहे. काही काही गाडा मालकांच्या म्हणजे पैसे पण आलेले आहेत, त्यांच्या चिठ्ठ्या फाडलेल्या आहेत. आत्ता वीस पंचवीस गाड्यांची नोंदणी झालेली आहे आत्ता चालू.
ओके. हे आता मैदान आठ दिवसावरती आलं तरी अजून अ, मैदानाची कुठलीही मुलाखत पडली नव्हती, अ, तर ह्याला काय कारण आहे?
थोडं आपण थांबलो होतो, म्हणजे परमिशन भेटली नव्हती आपल्याला, ते आत्ता भेटलेली आपल्याला, त्याच्याने थोडं आपण थांबलो होतो.
हं. हं.
म्हणजे कसं आहे, मैदान एकशे एक टक्का झालंच पाहिजे. काय होतंय, गाडा मालक पाचशे सहाशे गाड्या नोंदवत्यात आणि आपण त्यांना आदल्या दिवशी सांगायचं की मैदान हो व्हायचं नाही.
हं.
काय काहींची बैल मुंबईत नाहीत आलेले आलेले असतील. आत्ता असं घडलं, त्याच्याने आपण सांगितलं मैदान हे एकशे एक टक्का झालंच पाहिजे, त्याच्यासाठी आपण थांबलो होतो.
म्हणजे परमिशन आल्यावरतीच मुलाखत घ्यायचं हा तुम्ही ठरवलेलं होतं, त्यामुळे तुम्ही आता मुलाखत घेताय.
हां हा एकशे एक टक्का. हा, त्याच्यासाठी आपण थांबलो होतो.
हं.
म्हणजे काय होतंय, गाड्या मालक आपल्याला पैसे पाठवते, त्यांचं नियोजन झालेलं असते.
गाडा मालक दोन दोन आठवडा आधी नियोजन लावतात, आपल्याला ह्या मैदानाला जायचंय.
बर, ती गैरसोय होऊ नये म्हणून तुम्ही उशिरा मुलाखत दिली.
आणि हा हा त्याच्या ह्याने आपण एकशे एक टक्का आपल्याला मैदान घ्यायचंय. आणि मैदानाचं आता कामकाज पण पुढं चालू आहे, दोन तीन जे सी बी चालू आहेत.
हां हां,
नव्वद टक्के काम झालेलं आहे, फक्त आता दहा टक्के मंडप पण ते बाकी आहे कामाचं, ते पण होऊन जाईल एक दोन दिवसात.
म्हणजे ह्या तुमची दृष्टिकोन असून फिनिशिंग सगळं चालू केले तुम्ही.
फिनिशिंग चालू केलेलं आहे आता, म्हणजे बैलाला कोणती इजा व्हायची नाही अशा फाट्या बनवलेल्या आहेत आपण.
हां,
एक खडा पण फाट्यात दिसायचा नाही इथं.
एक नंबरच कसं आहे, तर ज्यावेळेस संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या नियोजनास मैदान होतं कुठलंही, त्यावेळेस निश्चितच ते सुरेख होतं आणि पारदर्शक होतं आणि ते पारदर्शकाची अपेक्षा आमच्याकडून आहे.
अध्यक्ष अध्यक्ष आबा मदनेला टाइम नव्हता, आबा म्हणले बाई तू जाऊन ये, बघून ये तिथं कसं झालेलं आहे मैदान.
हां हां,
एकदम छान फाट्या ही एकदम छान बनवलेली. आबांच्या नियोजनमध्ये आत्ता जसं फाट्या बनवलेलं ना तसं काम आम्ही केलेलं आहे. पुसेगाव पेडगावला जसं चढाच्या फाट्या असतात तशा फाट्या आत्ता बनवलेल्या आहेत तिथं.
बर,
आणि खूप छान मैदान होईल. अवश्य गाडा मालकांनी यावं इथं. कोणा कोणत्याच बैलावर अन्याय व्हायचा नाही, मग तो लहान असू किंवा मोठा असू, कुणाच्या अन्याय व्हायचा नाही,
कुठल्या हां, म्हणजे निकालाची पारदर्शकता जवळचा लांबचा असं काय बघितलं जाईल का?
निकाल तसं काहीच व्हायचं नाही.
तसा भेदभाव होणार नाही.
मैदानाला गालबोट अजिबात लागायचं नाही इथं. कोण कोण नाव ठेवून जायचंच नाही एकशे एक टक्के इथं.
अच्छा अच्छा, धन्यवाद भाई. हे परिचय द्या.
माझं नाव पप्पू गोळपे, इथे चौफुल्यावर राहतो.
बरं, आता ह्या मैदानाच्या संदर्भात तुम्ही प्रेक्षकांना, बैलगाडी मालकांना नोंदी संदर्भात आणि मैदानात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी काय आवाहन कराल?
सगळ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करू- करून घ्या. एकोणतीस तारखेला सहा वाजेपर्यंत नोंदणी चालू आहे.
बरं
सात वाजता लाईव्ह लॉट निघतील.
बरं, आता हे नोंदणीसाठी जे एक वेगळा बॅनर बनवून पाच सहा नंबर तुमचे ते त्याचा बॅनर बनेल का?
हा, त्या बॅनरवरती आहेत ना नंबर, पाच नंबर आहेत बॅनरवरती.
हां, आहेत ना.
हो.
बरं बरं, हे आता ह्या नोंदी संदर्भात आणि तुम्हाला संपूर्ण मैदान तयार करताना काय काय केलं ते सांगा मला तुम्ही.
पहिल्यांदा प्रथमतः जागा मालकाचे आभार व्यक्त करतो मी की त्यांनी आम्हाला ही सुसज्ज जागा उपलब्ध करून दिली.
हां, बरं, आणि त्याचबरोबर आता मैदान संपूर्ण बघण्यासाठी, नियोजन करण्यासाठी कोणाकोणाची मदत झाली, त्यांचे काय आभार मानाल तुम्ही?
आम्हाला या पंचक्रोशीतील सगळ्या लोकांची मदत झालेली मैदान बनवण्यासाठी.
बरं बरं, आता मला सांगा, इथं केडगाव चौफुला आसपास मैदान झालंय का तुमचं तीन फेऱ्याचं?
आ- आमच्या इथं कोणतंही मैदान झालेलं नाही याच्या आधी. दौंड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातलं हे पहिलं मैदान आहे, पहिलंच मैदान आहे.
हे पहिलंच मैदान आहे आणि ते तुम्हाला एकदम चर्चेतलं मैदान करायचंय.
हो, चर्चेतलं मैदान करायचं.
बरं, आणि त्यासाठी सर्वांची तुम्हाला
आ- आम्हाला सर्व आसपासच्या गावातल्या लोकांची मदत मदत पाहिजे.
ह्या मैदानासंदर्भात काय अजून तुम्ही काय काय सांगाल, कोणाचे आभार मानाल तुम्ही?
अं, आम्हाला ज्यांनी वाहन उपलब्ध करून दिले, जे सी बी असतील, ट्रॅक्टर असेल, काय ज्या गोष्टी लागणारी दुसऱ्या, त्या सर्वांचं मी आभार मानतो.
हं. हं. बरं,
बक्षीसदात्यांचे आभार मानतो, सर्व बक्षीसदात्यांचे.
हं. हं.
हा,
अजून?
ते बैलगाडी संघटना सर्व टीमचे आम्ही आभार मानतो.
ओके, धन्यवाद बाय.
धन्यवाद.